नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेऊन आलो आहे, एक आनंदाची गोष्ट घेऊन आलो आहे. GR कशा प्रकारे पीक विम्याचा कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणते <clears throat> शेतकरी पात्र आहे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. KYC न केलेल्या <clears throat> बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा अनुदान, पीक कर्ज अनुदान अजूनही अडकलेलं आहे. शेतकऱ्यांनो, लवकरात लवकर KYC करा आणि आपले अनुदान थेट आपल्या बँक खात्यामध्ये मिळवा. सरकारने यावेळी वेळोवेळी शेतकऱ्यांना हे मोठं आवाहन केलं आहे. बाजारामध्ये तुरीचे भाव अवकाळी आवक झाली होती मोठ्या प्रमाणात, त्यामुळे शेतकऱ्यांना मिळतोय असा 13,000 रुपये क्विंटल. तर ज्या शेतकऱ्यांना तूर साठवून ठेवलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची व महत्त्वपूर्ण एक बातमी आहे समोर आलेली आहे. बरोबर अग्रिम पीक 25% पीक विमा अडकलेल्या शेतकऱ्यांसाठी एक कंतरित आनंदाची खरीप पीक आनंदाची बातमी आहे. खरीप पीक हंगामा 2024 सुरू होण्याच्या अगोदरच शेतकऱ्यांना खात्यामध्ये पीक विमा वितरण सुरुवात. बऱ्याच शेतकऱ्यांना खात्यात 10 जूनपर्यंत पीक विमा जमा होणार. 8,000 शेतकरी प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे. 4 वर्षापासून शेतकरी भ्रमात 32,577 योजनेत पात्र 8,000 शेतकरी प्रोत्साहन अनुदानपासून मुकणार. त्यांनी eKYC न केलेल्या अनुदानात त्यांचे राहिले असून अडकून राहिले. शेतकऱ्यांचे तुमचे देखील प्रोत्साहन अनुदान अडकले नसेल तर लवकरात लवकर PM किसान निधी योजनेचे पुढील हप्ता हा महिन्याच्या शेवटी म्हणजेच आठवड्यापर्यंत जमा होण्याचे आदेश देण्यात आले आहे. PM किसान निधी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देखील समोर आली आहे. PM किसान निधी योजनेच्या नियमामध्ये आता होणार आहे मोठ्या प्रमाणे बदल. शेतकऱ्यांसाठी अद्याप देखील KYC केलेला नाही, त्यांनी लवकरात लवकर KYC करा आणि अनुदान थेट आपल्या बँकेत खात्यात जमा करा. शेतकऱ्यांना अगदी एक 5 मिनिटात होणारा पीक विमा कर्ज उपलब्ध. आपल्या देखील पीक कर्ज हवे असेल तर कोणत्याही खाजगी बँकेत किंवा सरकारी बँकेत माध्यमातून आपली 5 मिनिटात कर्जाची उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे की शेतकऱ्यांना 1.5 लाख वरील पीक विमा कर्ज घेतलेले आहेत अशा शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्क म्हणजेच व्याजदर माफ करण्याचा निर्णय अखेर राज्य शासनाने घेण्यात आला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी देखील झाली आहे. हा असा एकदम थोडक्यात आणि महत्त्वाची बातमी आपण पाहिली आहे. हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.